गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
जालना जिल्ह्यातील वरखेडी परिसरात आज दुपारी एका 26 वर्षीय विवाहितेचा मृतदेह विहिरीत आढळल्याने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अश्विनी अमोल जोगदंड असे मयत महिलेचे नाव असून तिच्या मृत्यूभोवती संशयाचे जाळे विणले गेले. विशेष म्हणजे विहिरीत आढळलेला मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात असल्याने ही घटना केवळ आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय बळावला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अश्विनी ही कालपासून घरातून बेपत्ता होती. तिचा पती अमोल जोगदंड यांनी अश्विनीचा भाऊ संदीप खरात याला फोन करून ती बेपत्ता असल्याची माहिती दिली. बातमी समजताच संदीपने तातडीने वरखेडी गाठले आणि बहिणीचा शोध सुरू केला. मात्र काही वेळातच पती अमोलने अश्विनीचा मृतदेह गावाशेजारील विहिरीत तरंगत असल्याची धक्कादायक माहिती दिली. संदीपने विहिरीकडे धाव घेतली असता तिथे जे दृश्य त्याने दिसले त्याने काळजाचा थरकाप उडाला. आपली बहीण विहिरीत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पाहून भावाने एकच टाहो फोडला. या प्रकरणी मयत अश्विनीचा भाऊ संदीप खरात यांनी पती अमोल जोगदंड याच्यावर हत्येचा गंभीर आरोप केला आहे. माझा भाऊजी बहिणीला नेहमी मारहाण आणि त्रास द्यायचा. तिचे चारित्र्य आणि घरगुती वादातून हा प्रकार घडला असावा असा संशय संदीपनं व्यक्त केलाय. अश्विनीचे वडील मुंबईत मोलमजुरी करतात आणि आईचे काही दिवसापूर्वीच निधन झाले आहे. अशा परिस्थितीत पित्याने लाडक्या लेकीचा संसार सुखाचा व्हावा म्हणून खूप कष्ट केले, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळे अश्विनीच्या दोन चिमुकल्या मुलांच्या डोक्यावरील आईचं छत्र हरपलं असून परिसरात हळहळ व्यक्त होतीये. अश्विनीने स्वतः उडी घेऊन आत्महत्या केली की तिची हत्या करून मृतदेह विहिरीत फेकून देण्यात आला, या प्रश्नाचे उत्तर आता शवविच्छेदन अहवालानंतरच स्पष्ट होईल. सध्या जिल्हा रुग्णालय परिसरात नातेवाईकांनी मोठी गर्दी केली असून पोलिसांनी पुढील तपासाला वेग दिला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.